विविध मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विविध ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
कोंडी, तिरे, कळमण, मार्डी आदी प्राथमिक आरोग्य केंद्रावरील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची आर्थिक फरफट होत आहे, अशी तक्रार सी एस कचरे आणि नवनाथ जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. सातवा वेतन आयोग, अर्जित रजा, रोखीकरण, वैद्यकीय देयक आदी अनेक देय रकमा प्रलंबित असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि ज्या आरोग्य विभागात जे आमचं काम करतो आम्ही, तिथं जे टी एम ओ आहेत त्यांना भेटलो आमच्या संद संबंधित कामासाठी. नंतर बी डी ओना भेटलो. आमचे जे थकीत हप्ते आहेत, तिसरा चौथा आणि रजारोखीकरण, सातव्या वेतन आयोगाचे तिसरा चौथा रजारोखीकरण, असे बऱ्याच जणांचे कर्मचारी जे राहिलेले आहेत आणि बरेच कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत आणि काही लोक अपंग आहेत, काही अटॅक आलेले आहेत, काही बी पी आहे, असे लोक आहे. सतत पाठपुरावा करते तरीसुद्धा अद्याप आम्हाला बिलं मिळालेली नाही आणि महिना होऊन झालं. आणि बाकीच्या तालुक्यात एकतीस मार्चलाच सगळी बिलं मिळालेली आहेत, फक्त उत्तर तालुका सोलापूर एवढाच बाकी राहिलेला.
तरी तेव्हा पण सातवा आयोगाचा तिसरा आणि चौथा हप्ता उत्तर तालुका ऑफिसमध्ये मंजूर होऊन मार्चमध्ये ते आता मार्च, एप्रिल, मेपर्यंत अद्याप मिळालं नाही. सारखं वारंवार चकरा मारून चकरा मारतात तर उडवाउडवीची उत्तरं व कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर मिळत नाही व त्यांचं रक्कम त्यांना अद्यापपर्यंत मिळाली नाही.
या पत्रकार परिषदेस Shakuntala Jadhav, A B Gaikwad, G B Ghodke, S T Sirsat, K S Paikekari आदींची उपस्थिती होती.